मुंबईतल्या मुलुंड रेल्वे स्थानकाला आज काँग्रेसचे प्रवक्ते राकेश शेट्टी यांनी भेट दिली. मुलुंड स्थानक परिसराची पाहणी करताना त्यांनी प्रवाशांना दिल्या जाणाऱ्या मूलभूत सुविधांची माहिती घेतली. पिण्याचं पाणी, पे अँड पार्क व्यवस्था, डिजिटल तिकीट काउंटरची स्थिती आणि प्रवाशांवर लावण्यात येणाऱ्या दंडाची अंमलबजावणी या सर्व गोष्टींचा आढावा त्यांनी यावेळी घेतला. स्थानकाच्या प्रवेशद्वाराजवळ सुरू असलेल्या बांधकामामुळे होणाऱ्या अडचणींचीही त्यांनी विशेष नोंद घेतली. यावेळी राकेश शेट्टी यांनी स्टेशन मास्तरांना निवेदन देत येत्या आठ दिवसात सर्व सुविधा दुरुस्त करण्याची ठाम मागणी केली आहे.
एक एफ ओ बीची समस्या होता. गेला दोन वर्षापासून एफ ओ बीच्या रिपेअर वर्क चालू आहे. स सरकार अ, हे सांगतात की आम्ही बो खूप मॉडर्न झालेला आहे आणि आपला रेल्वे, रोड, रस्ते सगळं सॅटेलाईटमधून आम्ही मॉनिटर करतात, म्हणून पाहणी करणं तमाम काँग्रेसचे मुलुंडचे कार्यकर्ता इथे जमलेला आहे. आणि इतकी सुविधा नाही आहे, काही पार्किंगच्या सुविधा नाही आहे, एफ ओ बीच्या नाही. एफ ओ बी जे लोक आतमध्ये यूज करतात त्यांना दोनशे अस्सी रुपये फाईन करतात हे लोक. म्हणून आम्ही टी सी आणि स्टेशन मास्टरला हे निवेदन दिलेलं आहे की दोघी बाजू, ईस्ट असेल वेस्ट असेल, तिथे मोठमोठा बोर्ड टाका आणि नागरिकांना हे कळवा की हे जे सर्व्हिस आहे फ्री आहे म्हणून. तसेच हे जव्हेर रोडचे जे एंट्रन्स होता तिथे ॲटोमॅटिक तिकीट काउंटर टाकण्याची एक मागणी होती लोकांच्या. म्हणून काय होतात की जव्हेरमधून एंट्री करतात, इथे आणेपर्यंत टी सी त्यांना फाईन करतात, तर ते पण मागणी आम्ही केलेलं आहे. तसेच नूतनीकरण तुम्ही करा ना, हे बघा प्लॅटफॉर्मच्या काय अ, समस्या आहे, बाहेर निघा तर फुटपाथ नाही आहे, ते वेगवेगळ्या समस्या होत्या, त्याच्या पाहणी आम्ही सगळ्यांनी केलं आणि एक पंधरा दिवसाचे अल्टिमेटम मुलुंड हे स्टेशन मास्टरला दिला की जे काही मागणी आम्ही केलेलं आहे तुम्ही पंधरा दिवसात पूर्ण करणार.
विद्या अमृतकार, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.